बघणार आहोत ते जपान क्रेप विथ तुम्हाला रेंज मिळणार आहे ओनली 700 700. शीश फुल जे आपण म्हणतो, हा पूर्ण सेट असा तुम्हाला रेंटलला मिळणार आहे. तर बांधणीमध्ये लेहरियावरती गोटा वर्क मिळणार आहे. वन पीस हवे असतील तर हेही वन पीस आपल्याकडे विथ ज्वेलरी 800 रुपये पर डे रेंज पासून मिळणार आहे. तो आहे 600 मध्ये तुम्हाला बांधणीच्या दोन साड्या मिळणार आहे. आहे हा 300 ते 550च्या रेंज मधले सगळं कलेक्शन आहे. जे बँगल्स आहे जे अत्यंत शुभ मानल्या जातात नववधू, 8 अशा सगळ्या साईजेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
पेहरावा या बुटीकला आपण भेट दिले, जिथं हटके कलेक्शन आहे. झटपट लोकेशन बघूया. आपण आहोत रास्तापेठ, pune आणि विजय बेकरीचं लोकेशन सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यात जुनी बेकरी आहे. इथून सरळ जो पुढं रस्ता जातो त्रिसोंड्या गणपतीच्या इथं, त्या त्रिसोंड्या, आता हे बघा, हे त्रिसोंड्या गणपती आहे. लोकेशन टाकलं तर सगळ्यांना माहिती पडेल. पेशवेकालीन मंदिर आहे आणि या मंदिरापासून थोडंसं पुढं आल्यावर आपल्याला उजव्या हाताला हा जातो सरळ विजय बेकरीकडे रस्ता. तर आपल्याला थोडंसं पुढं आलं की वॉकिंग डिस्टन्सवर पेहरावा हे बुटीक आहे, जिथे तुम्हाला खूप सुंदर आणि भन्नाट अशी व्हरायटी मिळणार आहे, ती पण तुमच्या खिशाला परवडेल अशा भावामध्ये.
हॅलो एव्हरीवन, आज आपण बँगल्सचं कलेक्शन बघणार आहोत. तर ह्या ज्या बँगल्स आहेत त्या स्पेशली जयपूर स्पेशल कलेक्शन आहे, जो पूर्ण जयपूर राजस्थान स्पेशल कलेक्शन आहे, जो आपल्याला पुण्यात खूप कमी अवेलेबल राहतो.
ओके.
तर ह्या लाखेच्या बँगल्स आहे ज्या अत्यंत शुभ मानल्या जातात नववधूसाठी वगैरे किंवा संक्रांतीत आपण हे वेअर करू शकतो.
ओके.
तर ह्या ज्या बँगल्स आहे तुम्हाला एकदम मिनिमम 130 पासून आपल्याकडे रेंज स्टार्ट होते. यामध्ये तुम्हाला असे सेट मिळतील, हे वाले जे आहे ते सेट मिळतील किंवा सिंगल कडे, असे भरपूर ऑप्शन्स आहे. 2 4 2 6 2 8 अशा सगळ्या साईजेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. आहोत जी ऑनलाईन खूप चालत आहे रेनड्रॉप बँगल्स. या बँगल्स आपल्याला 120 रुपये डझन पासून भेटणार आहे. त्यासोबत आपण हे कुंदनचे असे कंगन पेअर केलेले आहे, ते 100 रुपयाला 4 असे मिळणार आहेत. रेनड्रॉप मध्ये आपल्याला सगळ्या साईजेस आणि सगळे कलर्स अवेलेबल आहे.
एकदम सुंदर पॅटर्न आहे हा लग्न सराईमध्ये वेअर करायला.
तोडे आहेत बेंटेक्स मधले हे आहे.
ओके.
त्यानंतर थोडेसे फॅन्सी मध्ये हे बघू आपण तर ऑफिस वेअर साठी हे सुंदर असे एक वेगळं कलेक्शन आहे.
ऑफिसला जाणाऱ्या किंवा ओके.
त्यामध्ये ही सुंदर अशी पॉलिश, सोन्यालाही लाजवेल अशी सुंदर पॉलिश आहे.
वाव.
याही अशा तुम्ही कडे म्हणून यूज करू शकता रेग्युलर यूजसाठी.
यामध्ये काय रेंज चालू होते मॅम?
यामध्ये तुम्हाला 200 पासून स्टार्टिंग आहे.
बेंटेक्स.
हे ज्वेलरी मधलं कलेक्शन बघू. सुंदर असे मोत्याचे ठुशी म्हणतो आपण, यामध्ये आपल्याला व्हेरायटी मिळेल. त्याच नंतर हे कर्णफुलं आहेत जे नवीन ट्रेंडिंग चालत आहे.
ओके.
हा एक सुंदर प्रकारे लेटेस्ट जो ऑनलाईन चालतोय. हे नवरीसाठी, ब्रायडलसाठी हा एक सुंदर प्रकार आहे.
बघा, सगळे नवीन आणि हटके कलेक्शन आहे. स्वतः दीदी जाऊन स्वतः कलेक्शन चॉईस करतात. आता संक्रांतीसाठी तुम्हाला लुटण्यासाठी काही हवं असेल, कमीत कमी 25 रुपयापासून आपल्याकडे साडीपिना, 20-25 रुपयापासून आपल्याकडे साडीपिना अवेलेबल आहे. पुढे घेणार तसे पॅटर्न अवेलेबल राहणार आहे. यासोबतच आपल्याकडे संक्रांतीला लुटण्यासाठी पर्सेस आणि बटवे आहेत, 30 आणि 50 रुपयापासून सुरू आहे.
यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स अवेलेबल आहे. हा एक सुंदर असा पॅटर्न मी ओपन करून दाखवते आणि ही चेन आहे.
वाव,
हा तुम्ही वेस्टर्न वेअरवरही घालू शकता किंवा ट्रेडिशनल काठपदर साड्यांवरही असे मंगळसूत्र तुम्ही वेअर करू शकता.
आणि बेस्ट क्वालिटी आहे याची, मस्त एकदम.
बेस्ट क्वालिटी आहे. हे फक्त 800 पासून तुम्हाला स्टार्ट मिळणार आहे, 800 रुपयापासून.
आणि
रजवाडी स्पेशल कलेक्शन आहे. रजवाडीमध्ये तुम्हाला असे सुंदर चोकर मिळणार आहे. हे जे चोकर आहेत हे फक्त 300 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. 300 मध्ये चोकर विथ इयरिंग्स. यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे. ज्यांना असे हेवी नको असेल, एकदम डेलिकेट आणि लाईट वेट असं सिम्पल काही हवं असेल तर त्याच्यासाठी हे सुंदर असे नेकलेसेस आहे. फक्त
वाव,
300 मध्ये तुम्हाला हे सुंदर असं डेलिकेट नेकलेस मिळणार आहे विथ इयरिंग्स.
खूप छान. आणि हे
हा कुंदनचा आहे, हा अमेरिकन डायमंड आहे. हा सध्या ऑनलाईन ट्रेंडिंग चाललेला चंद्रहार आहे. हा रजवाडी आहे, फक्त 300. हा अमेरिकन डायमंडचा एक सुंदर असा नेक पीस आहे.
यासोबतच इथे तुम्ही बांगड्यांचं कलेक्शन जे बघताय ते पण एकदम हटके, युनिक. आणि यामधल्या ज्या काही बांगड्या आहेत त्या सगळ्या बऱ्यापैकी लाखेच्या बांगड्या आहेत, जे कलेक्शन इथलं नाही महाराष्ट्रातलं, तर दीदी बाहेरून मागून घेतात, स्वतः चॉईस करतात आणि तुम्हाला होलसेल रेटमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवतात.
ही मोजडीज आहे. हे मोजडी जे कलेक्शन आहे पंजाब पटियाला स्पेशल कलेक्शन आहे. यामध्ये भरपूर व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा फर्स्ट आहे, हा एम्ब्रॉयडरी वाला आहे. साधारण 300 पासून तुम्हाला हे कलेक्शन इथे स्टार्ट मिळणार आहे. तुम्ही कुशन हा सोल बघू शकता, ह्याला पूर्ण असे कुशन्स लावलेले आहे, कुशन सोल वाले आहे. त्यानंतर हे प्रॉपर हँडवर्क वाले आहेत. हे जे आहे प्रॉपर असं हँडवर्क तुम्ही बघू शकता. नेक्स्ट ब्रायडल साठी जर रेड कलर मध्ये हँडवर्क पाहिजे असेल तर यातही भरपूर व्हेरायटी आहे. गोल्डन हवं असेल कॉमन असं तर गोल्डन मध्येही हे मिळेल. हे फक्त 300 ते 550च्या रेंज मधले सगळं कलेक्शन आहे जे मी आता तुम्हाला दाखवते. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या साईजेस मिळतील. यामध्ये वेगवेगळी व्हेरायटी जर तुम्हाला बघायची असेल तर हे सुंदर असं महाराष्ट्रीयन कलेक्शन आहे. त्यानंतर हे रजवाडी स्पेशल आहे, फक्त 700 रुपयात पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे विथ इयरिंग्स.
हा पूर्ण.
पूर्ण सेट फक्त 700 मध्ये मिळणार आहे. हा प्रॉपर रजवाडी आहे, मीना वर्क ज्याला आपण म्हणू शकतो. हा एक सुंदर असा पीस आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पल आणि महाराष्ट्रीयन लुक असा करायचा असेल तर हा एक सुंदर आणि प्रीमियम क्वालिटीचा नाजूक असा 2 पीसचा सेट आहे. यामध्ये तुम्हाला शॉर्ट आणि लॉंग दोन्ही नेकलेस मिळणार आहे. तर 700 रुपयापासून ते 1100 पर्यंत असे या पूर्ण डबल ह्याच्या सेटची रेंज आहे.
आणि दीदी असं असेल की काही जणींना रेंटल हवं असेल, भाड्याने हवं असेल, तर अशी ज्वेलरी आपल्याकडे नाहीये.
येस, हो, रेंटल ज्वेलरी ही आपल्याकडे अवेलेबल आहे. फॉर एक्झाम्पल हा खाली हा जो रजवाडी सेट आहे हा पूर्ण रजवाडी पॅटर्न आहे, हा तुम्हाला रेंटल मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला हा जो आहे नेक पीस आहे, बाजू हातफुल म्हणतो आपण, इयरिंग्स आहे, शीश फुल जे आपण म्हणतो, हा पूर्ण सेट असा तुम्हाला रेंटलला मिळणार आहे. त्याचबरोबर डायमंड्स मध्ये जे हेवी असतात, अमेरिकन डायमंडची ज्वेलरी, ही पण तुम्हाला रेंटल मिळणार आहे. प्लस यावरचे जे ड्रेसेस आहेत हेही मॅचिंग ड्रेस आणि ज्वेलरी असं पूर्ण कॉम्बो आपण तुम्हाला रेंटल प्रोव्हाइड करतो. तेही 800 रुपयापासून ड्रेस विथ ज्वेलरी 800 पासून आपले रेंट स्टार्ट होतात पर डे. रेंटल कलेक्शन बघूया. हा सुंदर असा क्रॉप टॉप वेल्वेट मध्ये आहे. हा वेस्टर्न वेअर मध्ये जातो. ह्याला सुंदर असा क्रॉप टॉप येणार आहे. 800 रुपीज स्टार्टिंग रेंज आहे. त्यानंतर हा एक सुंदर असा मरून शेड मध्ये आहे. हे सायडरसाठी खूप सुंदर ऑप्शन आहे. त्यानंतर ज्यांना कोणाला एंगेजमेंटसाठी किंवा रिसेप्शन लुकसाठी असे वन पीस हवे असतील तर हेही वन पीस आपल्याकडे विथ ज्वेलरी 800 रुपये पर डे रेंज पासून मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स आणि सिम्पल, हा एक सिम्पल आणि डिसेंट लुक देणार आहे. लाईट कलर, यामध्येही तुम्हाला त्याच्यावरची ज्वेलरी मिळणार आहे. असे सुंदर वन पीस आहे. त्यानंतर रजवाडी स्पेशल लुक शक्यतो ज्यांना करायचं असेल त्याच्यासाठी आपल्याकडे हा पूर्ण रजवाडी सेट विथ ज्वेलरी अवेलेबल आहे. हा रजवाडी ड्रेस आहे स्पेशल राजस्थानी, त्यावर तुम्हाला रजवाडी ज्वेलरी मिळणार आहे. ऑफर सुरू आहे. 600 मध्ये तुम्हाला बांधणीच्या 2 साड्या मिळणार आहे. तर या प्रकारच्या सुंदर अशा सॉफ्ट शिफॉनच्या साड्या असणार आहे, प्लस त्याला अशा बॉर्डर वर्क मिळणार आहे. तर यामध्ये तुम्हाला वेगवेगळे बांधणीचे प्रिंट ऑप्शन, हा एक सुंदर असा राणी पिंक कलर मध्ये लेहेरिया, प्लस यामध्ये तुम्हाला भरपूर असे कलेक्शन, कलर्स आणि वेगवेगळे प्रिंट मिळणार आहे. 600 रुपयामध्ये 2. आपण सिम्पल कॉटन मधलं कलेक्शन बघत आहोत. सगळ्यात पहिला हा व्हेरायटी आहे ट्रेंडिंग असलेला ऑनलाईन प्राजक्ता फ्लावर्सचं जे कलेक्शन आहे ते आपल्याकडे फक्त 650 मध्ये मिळणार आहे विथ सुंदर असे टेसल्स. यामध्ये तुम्हाला कलर्स आणि अजून व्हेरायटी बघायला मिळणार आहे. सेकंड आहे यामधला प्युअर मल कॉटनचा कलेक्शन. याला तुम्ही बघू शकता हा ब्लॅक कलर आहे संक्रांत स्पेशल साठी, क्यूट असे त्याला टेसल्स दिलेले आहे, प्लस सिम्पल आणि सोबर असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे. तुम्ही बघू शकता हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि हा जो आहे प्युअर मल कॉटनचा फॅब्रिक आहे.
ही साडी कितीपर्यंत बसेल?
ही तुम्हाला 1000 पर्यंत, 1000च्या रेंजमध्ये आहे, विथ ब्लाऊज असणार आहे. त्यानंतर ह्याच्या पुढची जी व्हेरायटी आहे यामध्ये हे असे फ्लावर्स आहे, थोडे मोठ्या साईजचे फ्लावर्स आहे, सेम 1000 रुपीजच्या रेंजमध्ये हे येणार आहे. यालाही सुंदर असे टेसल्स दिले आहे. यामध्ये एक वाईन कलर असा हा सुंदर ऑप्शन आहे. 1000च्या रेंजवाला ह्या सगळ्या साड्या आहेत. प्युअर मल कॉटनचं कलेक्शन आहे.
ज्यांना कोणाला साडी आवडली असेल तर यामधले कलर रेंज बघायचे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा ऑनलाईन खरेदीसाठी.
खादीमध्ये कलेक्शन बघणार आहोत. सिम्पल असं गोल्डन लाइनिंगचं वर्क दिलेलं आहे ह्याच्यावर, तुम्ही हे बघू शकता. आणि टेसल्स एकदम सिम्पल सोबर असं लुक देणार आहे. ऑफिससाठी हा आयडल कलेक्शन राहणार आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शन्स मिळणार आहे. हा डार्क कलर्सचा कलर चार्ट आहे आणि जर कोणाला लाईट मध्ये हवे असतील तर लाईट शेड्स यामध्ये आपल्याला मिळणार आहे.
याची रेंज काय जाते आणि?
या तुम्हाला सगळ्या 800च्या रेंज पर्यंत मिळणार आहे.
फक्त 800 रुपये.
येस.
आता आपण पुढची व्हेरायटी बघणार आहोत. हे आहे महेश्वरी सिल्क. महेश्वरी सिल्क हे एकदम सॉफ्ट आहे, साडी अजिबात फुगणार नाही, चापून चोपून बसणारी साडी आहे. याला तुम्ही बघू शकता सुंदर असं कॉन्ट्रास्ट मध्ये पल्लू दिलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज मिळणार आहे. या साडीची तुम्ही रेंज बघू शकाल फक्त 950, 950 मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. प्लस त्यासोबत तुम्हाला वेगवेगळे कलर व्हेरायटीज ही बघायला मिळेल. सो ज्यांना कोणाला परचेस करायचं असेल त्यांनी लवकर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा शॉपलाही तुम्ही. नेक्स्ट व्हेरायटी आपण बघणार आहोत, ऑनलाईन फार ट्रेंडिंग असणारी साडी आहे ही. टिश्यू मध्ये तुम्ही बघू शकता, ह्याला असं टिकली वर्क दिलं आहे, प्लस याला सुंदर असे टेसल्स आहे. तर ही साडी ऑनलाईन तुम्ही जर बघायला गेला तर 1100 पर्यंत मिळते, आपल्या इकडे फक्त ती 850 ला मिळणार आहे. प्लस यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शन्सही मिळेल. सध्या ऑनलाईन साठी ट्रेंडिंग असणारी ही मुनिया पैठणी, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला हा सुंदर असा पल्लू मिळणार आहे, प्लस पैठणी ब्लाऊज मिळणार आहे. सर ही मुनिया पैठणी आपल्याला फक्त 950 मध्ये मिळणार आहे. यामध्ये वेगवेगळे कलर ऑप्शन्स तुम्ही बघू शकता आपल्याकडे अवेलेबल आहे. ऑनलाईन डिलिव्हरी आहे प्लस ऑफलाईन. तर यामध्ये तुम्हाला लाईट डार्क असा वेगवेगळा कलर चार्ट आहे. सो ज्यांना कोणाला परचेस करायचा आहे लवकरच नंबर जो दिलाय त्यावर कॉल करा. मध्ये हा एक वेगळा आपण टिश्यू मध्ये मुनिया घेऊन आला आहोत. यामध्ये तुम्ही बघू शकता टिश्यू मध्ये ही मुनिया पैठणी मिळणार आहे. सुंदर असा पैठणीचा पल्लू असणार आहे आणि यामध्ये सुंदर हा बेबी पिंक कलर जो आहे हा एक मिळणार आहे, प्लस येल्लो. तर मुनियामध्ये हे फक्त 1100च्या रेंजमध्ये तुम्हाला टिश्यू मध्ये मुनिया पैठणी मिळणार आहे.
वाव, हळदीला वगैरे मस्त
सॉफ्ट आणि सिंपल असं लुक देणारी लिनन मध्ये जर कोणाला साडी हवी असेल हळदीसाठी स्पेशल तुम्हाला क्वांटिटी मध्ये हा मिळणार आहे. यामध्ये कलमकारीमध्ये हा पदर आणि त्याचा पल्लू प्लस ब्लाऊजही कलमकारी वर्क मध्ये असणार आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये.
येस, कॉन्ट्रास्ट मध्ये मिळणार आहे. ह्याची जी रेंज असणार आहे फक्त 600 रुपये तुम्हाला मिळेल. डी शिफॉन मध्ये या सुंदर अशा साड्या मिळणार आहे 800च्या रेंज मध्ये. यामध्ये सगळा फ्रूट कलर चार्ट तुम्ही बघू शकता तुम्हाला मिळेल इथे 800च्या रेंज मध्ये सध्या या सगळ्या फॅन्डी शिफॉन मध्ये साड्या मिळणार आहेत तुम्हाला.
ह्या
नेक्स्ट कलेक्शन आपण जे बघणार आहोत ते Japan crepe with Ajrakh print. यामध्ये सुंदर असं अजरक प्रिंट येणार आहे आणि फॅब्रिक जे आहे एकदम सॉफ्ट आणि प्रीमियम फॅब्रिक आहे हा जपान क्रेपचं. ही तुम्हाला रेंज मिळणार आहे ओनली 700. 700 मध्ये Japan crepe with Ajrakh print साड्या प्लस त्यामध्ये वेगवेगळे कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळतील.
हे विथ ब्लाउज पीस असतात याचा.
येस, विथ ब्लाउज पीस आणि अजरक प्रिंट वाले ब्लाउज पीस असणार आहे यामध्ये.
हे सेम पॅटर्न आहे बघा, अखंड तुम्हाला साडी ही ह्याची आहे का पूर्ण?
जपान क्रेप हा पूर्ण अजरक आहे यामध्ये.
अच्छा, पूर्ण आहे. याच्यामध्ये तुम्हाला थोडी प्लेन आणि हे
हा मध्ये मिक्स आहे, यामध्ये तुम्हाला पूर्ण अजरक वर्क मिळणार आहे.
ओके.
पैठणीमध्ये थोडीशी हाय रेंज म्हणजे 1700च्या रेंजमध्ये जर तुम्हाला हवी असेल तर हा एक सुंदर महाराणी पैठणी हा पॅटर्न आहे. महाराणी पैठणीमध्ये तुम्ही ह्याचं जर पल्लू बघितलं तर सुंदर असं पॅरेट पॅरेटचं वर्क येणार आहे ह्याच्यावर.
खूप सुंदर पॅटर्न आहे आणि
डबल मुनियाची बॉर्डर येणार आहे.
खूप छान, खूप छान. जसं की
रजवाडी स्पेशल, राजस्थानी स्पेशल कलेक्शन बघणार आहोत. बांधणीमध्ये येणार आहे, काथावर्क बांधणीमध्ये. त्यानंतर चुनडी बांधणी आहे. यावरती तुम्ही बघू शकता, हे प्रॉपर गोटापट्टी वर्क आहे बांधणीवरती. सुंदर असं हे कलेक्शन आहे. तुम्हाला यामध्ये 1400 रुपयापासून ते 1800 पर्यंतच्या रेंजमध्ये मिळणार आहे. हा पण लेहरियावरती गोटा वर्क मिळणार आहे.
पूर्ण हे हँडवर्क केलेलं आहे आणि सुंदर पॅटर्न.
येस, हा गोटा वर्क आहे. हा प्रॉपर रजवाडी कलेक्शन आहे. मारवाड्याचं कलेक्शन बघू तर कम्फर्टेबल फॅब्रिक मानला जातो आपला कॉटन. तर कॉटन मध्ये 350 पासून आपल्याकडे टू पीस स्टार्ट होणार आहे. यामध्ये तुम्हाला M to XXL अशा सायझेस मिळेल. 350 पासून स्टार्टिंग आहे. त्यानंतर जर तुम्हाला काही पुढची रेंज जर बघायची असेल तर यामध्ये तुम्ही असे सुंदर असे खादीमध्ये कॉडसेट आहे. सिम्पल आणि डेलिकेट हा जो प्रिंट आहे हा खादीमधला M to XXL size मिळणार आहे. यामध्ये अजून एक हा एक प्रिंट अवेलेबल आहे. सिम्पल सोबर रेंज असणार आहे फक्त 850 रुपीज. हा एक मल्टी कलर मध्ये सुंदर असा रेयॉनचा कॉडसेट आहे 850च्या रेंजमध्ये. हा पण एक कॉडसेट आहे. यामध्ये तुम्हाला असं एम्ब्रॉयडरी वर्क मिळणार आहे आणि कट बॉर्डर मध्ये आहे. तर हे असे वेगवेगळे कॉडसेटची रेंज आहे. त्यानंतर शॉर्ट क्रॉप टॉप मध्ये जर कोणाला कॉडसेट पाहिजे असेल तर हा एक सुंदर 1100च्या रेंजमध्ये हा कॉडसेट आहे.
आणि हा जो पहिला वाला बघितला, हा काय रेंज असणार आहे?
हा 1100 रुपयाच्या रेंजमध्ये मिळणार आहे.
ओके. आपल्याकडे रेंज म्हणले तर अगदी लो प्राइस पासून तुमच्या खिशाला परवडतील अशा रेटमध्ये प्रीमियम क्वालिटी पण बघायला मिळणार आहे. हा सुद्धा छान आहे,
हा सुंदर असा एक 850 मध्ये आहे coord set. M to XXL sizes available यामध्ये.
एकदम सुरेख. याला कॉल
जर तुम्हाला थ्री पीस मध्ये फेस्टिव्ह कलेक्शन किंवा थोडंसं हेवी कलेक्शन बघायचं असेल तर हे 1000 रुपीज पासून स्टार्ट आहे. थ्री पीस आहे. यामध्ये दुपट्टा बनारसी येणार आहे. प्लस तुम्ही बघू शकता स्लीव्हजला वर्क आहे. यामध्ये अजून एक व्हेरायटी आहे 1100च्या रेंजमध्ये. सुंदर असं प्रिंटेड दुपट्टा येणार आहे आणि हा सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. 1000 1100 ह्या रेंजमध्ये तुम्हाला मिळतील. हा एक लेटेस्ट व्हेरायटी आहे बांधणीमध्ये, तुम्ही बघू शकता. हा तुम्हाला फक्त 1000 रुपीज मध्ये मिळणार आहे. M to XL sizes available आहे. यामध्ये अजून चार कलर ऑप्शन्स अवेलेबल आहे. मध्ये जर कॉडसेट हवे असतील तर हे लिवा अप्रूव्ह तुम्ही बघू शकता. लिवाचे कॉडसेट आहे फक्त 700च्या रेंजमध्ये. M to 3XL पर्यंत सायझेस मिळणार आहे. यामध्ये वेगवेगळे व्हेरायटीज, तुम्ही वेगवेगळे प्रिंट बघू शकता. मध्ये 850 याची रेंज येणार आहे. थ्री पीस मध्ये जर डिजिटल प्रिंट मध्ये दुपट्टा येणार आहे 850 मध्ये. हा पूर्ण three piece with digital printed dupatta.
यामध्ये पण XXL पर्यंत सायझेस आहेत.
Yes, M to XXL पर्यंत सायझेस आहे.
ओके,
वर्क मध्ये थोडंसं हेवी मध्ये बघू शकता तुम्ही तर 1100च्या रेंजमध्ये हा ड्रेस येणार आहे. यामध्ये तुम्हाला बनारसी दुपट्टा मिळेल 1100च्या रेंज पर्यंत.
सुंदर पॅटर्न आहे आणि क्वालिटी खरंच बेस्ट आहे याची. अस्तर असून सुद्धा हे तुम्हाला फक्त 1100 पर्यंत सुंदर असं बॉटमला याला डिझाईन दिलेली आहे. पूर्ण वर्कचं काम आहे आणि बनारसी दुपट्टा आहे.